फायनली ना आम्ही रानात आले बघा मित्रांनो. आणि इथे ना लय मोठा साप आहे बघा. उशीर झालं, दाजी तिथं उभा राहिलेत का उभा राहिलेत म्हणून आम्ही बघायला आलो. तर इथं ना हे साप. ए लय पुढं जाऊ नको इथं, लय पुढं जाऊ नको ताई, पुढं जाऊ नको ना. ए ऐकती का, ती बिनकुळीला धरले त्यांनी. ए पोरे इकडं हो. हिला पळालं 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 बाबा.
पप्पाकडे गेला.
10 मिनिट नाही बरं.
मग
पप्पाकडे गेलता.
म्हणून मला त्यांना माहित आहे.
हा
10 मिनिट आहे ना?
10 ना.
हां, बारीक तोंड होतं का?
बारीक तोंड.
नाही नाही, 10 मिनिटं हिरवं पट्ट होतं का पिवळं?
यांच्या किती जवळ ना गेली तरी हाल नाही तर.
ते बेकार आहे 10 मिनिट.
10 मिनिट ना, नाग असता तर कशाला थांबतोय?
आई बिचारी.
नाग असता तर लांब गेला असतो.
अग बेनकुळीला
बिनकुल निघाले का त्यातले?
ठीक आहे, ठीक आहे.
मग अशी तिकडच्या होलात होती का हिथंच होती? हिथंच होती काय?
तिला का ते तिला टोचा मारतोय हो.
हा तिलाच उशीर झाला डवसतो यावर.
तिला गिळणार आहे ते.
येणार परत.
हा ती मगाशी जाताना बघितलं त्यावेळेस आहे ना ती निघून गेलेला.
हा, परत. हम्म.
तुला नाही का म्हणलं ताई ये.
तिला बाहेर काढायचं लावू का?
हा,
बाहेर काढू का तिला?
हा
तिला काढा की.
तिला पिंपळीला त्याला ती परत येणार होती तिला खायला.
येणार ती 5 मिनिटातच येणार, कारण 5 मिनिटं पण नाही झालं आपण घरी गेलेलो.
तिला तिला काढून ठेवू.
काढा तिला.
हा.
ती काढून ठेवली म्हणजे तिचं ती जाईन तरी निघून.
आता जगत ती होत.
हम्म?
आता जगती होत.
अयो बाबा, नीट काढा की.
जा, चल. चल, जाऊ दे, काय
आई बिचारीचा जीव झाला.
ती येणार अजून.
10 मिनिट.
काय का असं पण हाय ना. इथं हे आपलं गव्हाचं रान आहे बघा, ह्याच्यातलं काड सगळं पेटवून दिलेलं आहे.
आणि ते बंद बाहेर काढायला परवडून तू जगन का?
नाही जगत.
हा, त्याला सापाने माया दात लागलेला असते तर.
नाही जगत.
चल.
पण चावलेला असं खाजावं.
इथे चावला का? हं.
नानाला एक चावला.
ते अजून येणार. तुला मगाशीच म्हणलं होतं का नाही ताई, ते अजून महागारी येत असतोय म्हणून.
हा, मग आलती तसं.
हा हा थांबून तुला जाऊ नको पुढं म्हणते तर पुढं पुढं पळती या.
थांब की, आपण थांबू बरं.
हा नाही ब्या वाटत,
मला नाही बी आवडत तर. नाही नाही.
शहाणी दिसते की. हा त्याला काय ते हे केलेलं असतं कुणीकडं पण. पप्पा इकडं साईडला उभा राहिला, पप्पा सुद्धा भेना ते आलाय अंगाकड त्यांच्याकडे जातोय तरी भेनात.
मी बी नाही जात, मी पण. अगं म्हणलं तू इथनं तू तिथनं
आपला कालवा शांत झाला की ते येत असतो. खाली बिळ येतो हो इकडं.
तू तिथनं तिथनं माग म्हणत होती. मी येऊन म्हणलं इथं थांबून इथं बघावं, इथं थांबून बघावं म्हणलं.
ते कालवा केल्यामुळे गेला. पप्पा उशीर थांबलं होतं, बघत उभा राहिलं होतं.
हा, त्यामुळेच मी ती पिऊन बाहेर आली.
हम्म
पप्पा थांबलेलं बघितलं, मला वाटलं आलाच मग, त्यामुळे मी आली इथं. तू पप्पाने असं केलं, नाना आलत ना, पप्पाने असं केलं, मला कळलं मग साप आला.
हम्म हम्म.
पटकन आली मी.
होय. रोज सकाळची आपली यायची जायची वाट हीच आहे बरं का. ध्यान ठेवत जा. त्याच्यामुळे तुला सांगत असते रस्त्याने चालताना जरा नीट बघून चालायचं. रातचं इराचं बॅटरीशिवाय बाहेर निघायचं नाही.
चप्पल सुद्धा नाही घातली मी. चप्पल तरी कुठे घातली मी?
हा 50 वेळा सांगते तुला मी, तू ऐकत नाही. आपल्या कालव्यान ते बळ तर येईन का?
आंघोळ करायची मला.
चल, नाहीतर ती म्हणेन आधी ह्यांच्याकडेच बघतो, ही मला काय येऊन देणार बाहेर. चल घरी.
थांब.
राणा माळात लय भीती बाबा इचू काट्याची. बघितला ना कसला होता?
काळा भंगार. 10 मिनिट होती ग, त्यामुळे काय नाही इतकं टेन्शन.
होय, खरं काय?
नाही, मला खरं पहिल्यापासून नाही भीत.
नो टेन्शन ना.
मग तुला माहिती का, आम्ही इकडं गेलतो
माहिती आहे की अक्कलकोटला.
अक्कलकोटला, रस्त्यालाच होती.
हां हां
आम्ही धरलेली ते गणेश शिंदे मामा होतं, पांडू मामा होतं, आम्ही धरलेली अशी.
हां होय. पप्पा होतं.
हा, पप्पांनी फोटो काढलेला माझा.
फोटो आहेत की, पण भिवून राहायचं असतं कुठल्या पण प्रत्येक गोष्टीला भिवून राहिलेलं बरं असतं, माहिती आहे का?
अगं सापाला नागाला 10 महिन्याला काय भ्यायचं?
काय तुला माहिती आहे का धामी नाही का सापई?
हा, पप्पाच म्हणले 10 महिने.
हां, पप्पा म्हणलं धामी नाही. कधी म्हणलं? नंतर म्हणलं काय? आधी म्हणलं होतं काय तुला? हां, ती येणार आहे बघा अजून, कारण तिथं त्याने बिनकुळी धरून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ती मागाच्यापासून सकाळपासून ती तिथंच आसन बरं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आपलं जॅक्या मान्या गोल्या जॅक्या महिना दीड महिना झालं घरी आलाच नाही.
जॅकी कुठे काय माहिती.
कुठे काय माहिती. इथं आपलं घर आहे बघा, आणि हिथून हिथंच ह्या रानात इथं. शांत बस, 5 मिनटं शांत बस, येतोय बघू आपण. कालवा करू नको. मला तर लय भीती वाटते बाबा.
मी आहे बिल्डर.
खरं काय. सागरला व्हिडिओ दाखवते की सागरला म्हणते बघ चिट्या काय करते बघ, म्हणलं सापाच्या अंगावर धडा धडा जाते, भियाय नाही सुद्धा. मागं सर म्हणलं तरी सर नाही, सांग काय त्याला.
अगं आपण एकदा तिथं हे होतं बघ, काय त्याला म्हणतात ग, बदमा झाड होतं, तिथं म्हैस बांधलेली.
हां
म्हशीकडे साप चालायला तर मी म्हशीला असं हे करत ते सापाला मागं.
हां, पळतच जात होती सापाच्याच अंगावर त्याला धरून वाढायला मागं, मी तुला धरायला.
ते म्हैस माझी लय, म्हणजे म्हैस माझी लय भारी होती, जीव होता माझ्या म्हशीवर, त्यामुळे
हां, त्याच्यामुळे तू त्या म्हशीला वाचवायला जात होती, त्या सापाला कुशाला धरायला धरून वडायला जात होती. हां,
मला नाही भ्या वाटत साप.
ये बाबा लवकर, आम्हाला जायचंय घरी.
मुरलीवालाचा व्हिडिओ बघत ना मी सापाला पकडायचं, त्यामुळे मला काय वाटत.
हां, त्यांना ती माहिती असते ग सगळी, त्याच्यावरचं उपचार असते त्यांच्याकडे सगळं.
ते मुरलीवाल्याचा व्हिडिओ बघून बघून तुम्हाला ते सापाचं भीतीच नव्हती मला.
हम्म. हम्म. सागरला फोन करून सांगते बघ तुझी बायको काय करते म्हणून.
नको.
भेना अजिबात, तिला सांगितलं तरी ऐक नाही.
अरे बाय, कालच आधीच एक लेक्चर ऐकलंय मी.
हां, काय काय म्हणले?
ती नको बस. काय नाही, आंघोळ करायची मला, गबस जाऊ गबस.
काय काय म्हणला सागर? हा, ते ज्यूस राहिला की प्यायचा? हा, पिली का सगळा ज्यूस?
नाही, मी नाही पिले.
हा,
केळीने कसं तरी वाटतंय.
केळ्याने कसं तरीच वाटतंय का? दूध जास्त जास्त टाक म्हणलं होतं तुला,
दूध पावसाळं चाललंय का?
पण तुला दिलतं ना सगळं मग.
नाही येत, चल घरी. चल आंघोळ करून घे पारुशे.
थांबते. बिचारी ग बिनकुळी.
गेली ती बिनकुळी कुठे तेव्हा गेली की आतमध्ये.
पण ही अजून आतमध्ये जाणार मग.
हम्म?
धारणी आतमध्ये जाणार.
नाही येत आहे.
मी इथेच बसते तुझ्या घरी.
इथंच बसते, शहाणी दिसते की. चल मला स्वयंपाक करायचा आहे. सकाळचे 9 वाजलेत बघा आता. सकाळच्या 9 वाजताच. ए ताय लय लाडात येऊ नको, मी फटकं टाकेन.
अगं हाय इथं.
काय तोक तोक
अगं इकडे
तोक चल. वारुळ आहे तिथलं, वारुळ किती वेळा मोडलं पण ते येतच आहे परत, तिथं तयार होतं या.
चल बरं बिनकुळी बघू.
बेनकुळी गेली नाही तिथं, बेनकुळी कुठे या? ऊन आणि सकाळ सकाळच्या उन्हाने हो काहीच नाही इथं, सगळं मोकळं आहे. चल बाबा मलाच भीती वाटते, नको
नका भिऊ. त्याच्यावर दगड ठेवायचा का बिनकुळी गेली की?
नको. चल बाकीची होलं आहेत की, ती बघत असन तिथून कुठून तरी आपल्याला बघत असन, कवा ही जाते आणि कवा मी निघतोय बाहेर.
नका बघू माया बाय.
ह्या कवळ्या उन्हात आहे ना चमकत होतं बघ लांबनच.
कवळगार.
बरं चल चल घरी चल, बाद झालं.
थांब की येईन तरी.
वाट बघते काय?
हम्म.
हा वाट बघते कवा येतोय. नको बाबा.
आंघोळी करायची मला.
चला तर बघा आज सकाळ सकाळी तर सापाने दर्शन दिलेलं आहे नागराजाने.
नाही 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 धावून येते.
नागिन का काय का असं पण हाय की. काय करते? थांब सागरला फोन लावते मी.
नका चल घरी.
हा नाही बघ की, हा बघ थांब मी फोन लावून देते सागरला, व्हिडिओ कॉल करते.
गबस गबस.
हा काय ग बस, होय काय ग बस.
नको करू थांब.
हां नाही थांब मी व्हिडिओ कट करते आणि फोन लावते. मग म्हणेन हे ऐक नाही,
थांब आवाज येतो कसं तरी.
ते आवाज नाही करत. चल तुझी मैत्रीण घरी बसली या, ते म्हणेन मला एकटीला सोडून गेली ही तिकडं.
<laughs> नाही.
चला घ्या आंघोळ्या करून. नाही येत चल थांब आता फोनच करते खरंच. येते का नाही? येते का नाही? घरी जाऊन तुझ्या मोबाईलवरनं फोन करेन चालू लाईव्हमध्ये. हा चालली हो, लगेच फोन करते. तुझा मोबाईल घरीच आहे ना? घरीच आहे ना? ताईच्या मोबाईलवरनं फोन करते. ती तिला लय साप म्हणजे साप आवडतोय, भीती वाट नाही त्याची. आली होय का आली?
मी माघारी येत असते तिला बघायला.
महागारी परत आली तर अजून व्हिडिओ घेऊ की मग बघू. आता आम्ही इकडं आलोय बरं का, ती नक्कीच येणार बाहेर, कारण ते सकाळपासून 2-3 वेळा आलेले. मी व्हिडिओ काय घेतला नव्हता, पण आता म्हणलं व्हिडिओ घ्यावाच आणि सांगाव.
जाऊ दे बाई, डोकं दुखायला लागलं माझं.
का?
ते काय ते सूर्याकडे बघून बघून.
मग सूर्याकडे कशाला, वरती कशाला बघते, खाली बघ ना.
अगं म्हणजे ते असं असं होईल, ते चमकते ना तोंडावर.
आले काय ग?
हम्म.
आले की पळतच जाते मी, किती लगेच पळून जाईन. चेष्टा वाटते. बस झालं, चला.
जाऊ दे बाया. वरची.